आपल्या आयुष्यातला एक सुखद अनुभव म्हणजे गावातलं वातावरण. म्हणून मित्रांनो, हा आनंद मिस करू नका. खरं सांगायचं झालं तर मित्रांनो, शब्दात ही मांडता येणार नाही अशी गावातली संध्याकाळ असते. तर मंडळी, पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ बनवण्याचा योग आला आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि जवळपास घड्याळामध्ये सहा वाजलेत, तरीसुद्धा ऊन पहा किती आहे मंडळी. पूर्ण सगळीकडे असं ऊन पसरलेलं दिसतंय, पाहू शकता तुम्ही. असं वाटतंय की आत्ताशी तीन वाजले असतील किंवा चार वाजले असतील. खरं तर हा बदलत्या वातावरणाचा सर्व परिणाम आहे मंडळी. कारण जेमतेम आत्ता सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे आणि पाहू शकता किती कडाक्याचं ऊन लागायला लागले. पूर्वीच्या काली एप्रिल महिन्यामध्ये असा ऊन लागायचा, तो आत्ता फेब्रुवारीमध्येच लागायला लागला. ह्याच्यावरून समजून जा की वातावरणामध्ये किती बदल होत चाललेत आणि ह्याला कारणीभूत हा माणूसच आहे. कारण विज्ञानाने जेवढी प्रगती केली, जेवढा त्या विज्ञानाचा फायदा झाला, तोटाही तितकाच आहे. तर मंडळी पाहू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला जेव्हा वालांचा सीझन चालू झाला, म्हणजे वालांची पेरणी होते, झाडांची लागवड होते, तेव्हा व्हिडिओ बनवली होती आणि तेव्हा म्हटलं होतं की आपण एक वालांवर प्रयोग करणार आहोत, म्हणजे करत आहोत. तर हे तुम्ही पाहू शकता, हे वालाची झाडं आहेत, ही पारंपरिक पद्धतीने लावले आहेत, म्हणजे दरवर्षीप्रमाणे वर्षानुवर्षे वाडवडिलांपासून आलेली जी पद्धत आहे त्या पद्धतीने हे वाल टाकलेले आहेत. आणि समोर दिसतात बघा, या मंडळी मांडवली बोलतात. आणि हा आपण केलेला प्रयोग आहे, कारण वालांच्या झाडांना एक वेल असते आणि वेल असल्यानंतर ती मंडळी माहीतच आहे तुम्हाला, कारलीची वगैरे झाडं असतात, हे रोपटे जेव्हा मांडवली पसरतात त्याच पद्धतीने वालाचंही झाड तसंच असतं रोपटं, आणि त्याच्या त्याला वेल असल्यामुळे तेही पसरलं जातं. आणि तो विचार करून हा प्रयोग केलेला आहे. आणि पाहू शकता, प्रयोग म्हणजे एक प्रकारचा सक्सेसफुल झालेला असं वाटतंय.
तर मंडळी पाहू शकता हे टोमॅटोची झाडं आहेत, टोमॅटो लागलेले आहेत पाहू शकता तुम्ही, छोटी छोटी. आणि वालांच्या शेंगा बघा मंडळी किती जास्त प्रमाणात लागलेले आहेत पाहू शकता. म्हणजे जे आपण पारंपरिक पद्धतीने जे तुम्हाला दाखवले वाल शेतात जे टाकलेले आहेत त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे पाहू शकता तुम्ही. किती शेंगा लागलेल्या आहेत बघा, प्रत्येक झाडावर प्रत्येक वेलीवर अशा खूप शेंगा लागलेल्या आहेत. सोबतीला चवलीचीही झाडं आहेत, चवलीच्याही शेंगा आहेत पाहू शकता तुम्ही मंडळी. म्हणजे म्हटलं होतं आपण ना मंडळी की एक प्रयोग करत आहोत वालांवर आणि तो success झालेला आहे पाहू शकता. तर मंडळी तुम्ही सुद्धा ह्या टेक्निकचा वापर करू शकता आणि असे मांडवलीवर वाल सोडा, त्याने पीक जास्त भेटतं पाहू शकता मंडळी. आम्ही जास्त नाही एका शेतामध्येच लावलेले आहेत. मंडळी मक्याची झाडे आहेत पाहू शकता, मक्यांची कणसं ही बरेच पैकी अशी बरीच लागलेली आहेत. मंडळी मिरच्या सुद्धा पाहू शकता, एका एका झाडाला किती मिरच्या लागल्यात बघा. एक टरबूज आहे, आम्ही याला जिबूर बोलतो, पाहू शकता. हे मंडळी घोसाले आहेत. हे कोथिंबीरीचं झाड आहे. हा
टपान पिशवी ठेवतात इकडे या पाटाला तिथे जायचं पैसे
संपलं नाही का औषध अजून? तो
नाही, तो यावरचा
किडींवरचा संपला ना.
तुम्ही त्या टपान ठेवा आपली पिशवी टपान उभी ठेव.
नाव करून ठेवलं की त्याच्यानं पटकन मस्त फुलं ही घे.
ठीक आहे पिशवी.
त्या टपान ठेवण्यावरती तो टप्पा टाकणार ते धान काढ.
मंडळी पाहू शकता फुल असा बाज पडलेला आहे. खरं म्हणजे मंडळी आत्ताच कीटकनाशकांची फवारणी झालेली, म्हणजे किडींवरचा किडींवर कीड पडलेली आहे थोडीफार प्रमाणात, त्याच्यामुळे त्याची फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळे जास्त आपण काय आतमध्ये फिरणार नाहीत. पण तुम्हाला एक झलक दाखवली आणि तुम्ही पाहिलीच असेल मंडळी की बऱ्याच प्रमाणात अशी बाज पडलेली आहे. तर हा मंडळी सूर्यफूल आहे, पाहू शकता साईज बघा किती मोठी आहे. तो कोमेजलेला आहे आता. घोसाले सुद्धा आता संपत आलेले आहेत, म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं आता चार पाच तोडं झालेले आहेत, त्याच्यामुळे ते आता एंडिंगचा माल आहे. हे मंडळी वांग्याचं झाड आहे आणि पाहू शकता छोटे छोटे असे काटे पण आहेत, पाहू शकता झाडाला तर आहेतच आणि पानांना पण आहेत, पाहू शकता तुम्ही. ती बघा मंडळी वांगी लागलेली आहेत रोपट्यांना त्या.
हा यो काय माझ्या लक्ष मी
हे मंडळी हा भोपळ्याचं झाड आहे, आमच्याकडे याला डांगर म्हणतात आणि आत्ताशी छोटे छोटे लागलेले आहेत ते डांगर. आणि वांग्याची झाडं पाहू शकता.
झाडं आहेत वरती ना त्यांची.
घरावरती आहे.
तर मंडळी पाहू शकता जिकडे तिकडे पाहाल तिकडे नुसतं काही ना काय असे वाल किंवा म्हणजे भाजीपालाच शेतांमध्ये दिसेल.
ह्या चवळीच्या शेंगा मंडळी पाहू शकता, ह्या जुन्या पद्धतीचे आहेत, पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. आणि आपण त्या पाहिल्या मागाशी मांडवलीवर बोलतात त्या, ते आत्ताची आधुनिक पद्धत आहे. आपण केलेला एक प्रयोग आहे. मंडळी पाहू शकता सूर्यास्त होत आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आईमाऊलीचा मंदिर बघा कसा चमकतो एकदम. आणि खरं मंडळी सांगायचं झालं तर आपण पाहिलेले आता मिरच्यांची झाडं आणि जी वांग्यांची झाडं होती ती नव्याने लावलेली नव्हती, तर जी पावसाळ्यात झाडं लावलेली होती तीच मुलासकट उपटून आणली आणि फक्त ती छाटून घेतली आणि तीच लावलेली आहेत. म्हणजे तुम्हीसुद्धा हा प्रयोग करू शकता. आणि म्हणूनच मंडळी गावाकडे राहण्याची मजा आणि आनंद हा वेगळाच असतो आणि गावाकडे राहण्याचा गर्वही आम्हाला तितकाच वाटतो. कारण मंडळी पाहू शकता तुम्ही, म्हणजे आपल्याला जर जेवणाची गरज भासली तर सहजच आपल्या शेतात भाजी लावली थोडीफार, किंवा कधी उपवास नसतो तेव्हा जर नदीवर आलात तर थोडीफार मच्छीसुद्धा भेटून जाते. आणि शहरांमध्ये राहायला गेलं तर त्याचं नुकसान काय असतं मंडळी माहिती आहे का? नॉर्मली आपण जरी बाजारात थोडंफार फिरायला गेलो तरी पाचशे रुपये कसे संपून जातात हे समजून येत नाहीत. आणि हा आनंद आनंद तर अनुभवायला भेटतच नाही. म्हणून मित्रांनो आपलं गाव ते गाव असतं. आणि बरीच जणं काही जणं शहरांमध्ये राहायला गेलीत आणि गावाला नावं ठेवतात की गावातली लोकं गावंढळ असतात असं तसं. खरं तर ती लोकं म्हणजे काय बोलणार आता, वेडीच बोलायला पाहिजे त्यांना. हा आनंद त्यांना अनुभवायला भेटत नाही आणि भेटत असताना त्यांना तो घेत न घेता येत नाही. हे मोठं दुर्दैव आहे आपल्यासाठी नाही तर त्यांच्यासाठी. वातावरण बघा मंडळी, सूर्य बघा, सूर्य अस्ताला चाललेला आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे, उडण्याचा त्यांचा एक काय प्रवास आहे, घराकडे जाण्याचा प्रवास आहे. पाहू शकता शांत अशी नदी आहे, येणारा झुलूकची अशी वाऱ्याची झुलूक आहे, शेतावरून येणारी आमची शेतकरी मंडळी आहे. ह्याच्यापेक्षा सुखद अनुभव काय असू शकतो मित्रांनो.
कुठलं रे ते?
हा
फिरव फिरव. दाब बस. झाला
समीर काय घोसाली काही? आता बाद संपला नाही? किती तोरं झालं असतील तरी? चार पाच झाले काय?
नाही माहिती नाही, माहिती नाही.
हा असतंच नाही शेतावर रोज, तुला माहित नाही?
मी काय करतो?
रुपये असते.
त्या बांबू सोबत लावून
आज सुट्टी काय?
पहिल्या टाकलं ते
ही काय दुधी लावली काय बापूसाई?
हम्म दुधी न काकडी गणेशने त्यांची भागान आहे गणेश.
हम्म. तर म्हणजे ह्या वालांवर बघा राखाडी टाकलेली आहे, म्हणजे कीड वगैरे पडते. पूर्वीच्या काळी असं कीटकनाशक नसायचे, तेव्हा गावठी उपाय म्हणून राखाडी टाकली जायची, जेणेकरून ती कीड बाहेर पडेल. म्हणजे कीटकनाशक म्हणून तो गावठी उपाय होता राखाडी. तर मंडळी पाहू शकता, म्हणजे जिकडं तिकडं नजर टाकाल तर शेतात काही ना काही तुम्हाला वालांची झाडं किंवा काहीतरी भाजीपाला असं दिसणारच दिसणार. कारले हे पाहू शकता तुम्ही.
तर मंडळी पक्ष्यांचा थवा बघा, घरट्याकडे आपले परततात ते. मंडळी सांगायचं तात्पर्य एवढंच की गावाकडची संध्याकाळ असते ती एक प्रकारची जन्नत असते, म्हणजे एक प्रकारचा स्वर्गसुखच असतो आणि तो सगळ्यांनाच अनुभवायला मिळत नाही. त्याच्यासाठी खूप नशीब लागतात आणि त्याच्यामुळे आम्ही स्वतःला नशीबवान समजतो की आम्ही गावाकडे राहतो आणि आम्ही गर्वाने सुद्धा सांगतो की आम्ही गावाकडे राहतो. तर मंडळी पाहू शकता असा निसर्गरम्य वातावरणात पसरलेलं असं आमचं गाव आहे. आई माऊलीचं मंदिरसुद्धा बघा. तर मंडळी फायनली आता आपण पोचलेलो आहोत आणि एक छोटीशी व्हिडिओ तुमच्यासाठी, तर कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अंकल फोटो बघू. अंकल, अंकल फोटो काढ माझा एक माझ्या.